आपले कर्जत कशेलीकरांचा किस्मतची गाडी होती आणि त्या गाडीवर तुम्ही बघू शकता अक्षरशः दगडं मारून गाडी काच फोडण्यात आलेली आहे.
गरिबाची टेम्पो आहे, आताच नवीन घेतले. आणि हे कोणी जी पोरं होती तिथल्या बैलाला सांगलं का लपून लपून डगरी मारत होते, असं कृत्य नाही करायला पाहिजे. कारण टेम्पो भाड्याने डबल कोणाला भेटणार पण नाही, येणार पण नाही. कारण शर्तीवर शर्ती होऊन जातात, कोणाशी होतात काय होतात ते टेम्पोवाला काय माहीत नसते. आणि शर्ती आपण झाली कोणाशी आणि गाडी कोणी फोडली तर काय होते, शर्तीवर जी शर्त झाली बाकी याच गाडी फोडली असं होते. कोणी येतात तरी मग शर्ती बघून जायचं, या गाड्या बिड्या फोडायच्या मग मध्ये पडायचं नसतो. कारण लोक पण चांगली राहिली नाही, पहिले फोडतात इकडे तिकडे, सट्टेवाले पण झाले जास्ती करून माझेच नाही लोकांचे पहिले सट्टेवाले फोडतात शर्यत जमल्यानंतर व्हॉट्सअपवर.
बरोबर आहे, बरोबर. तर मंडळी समोरच बघा तुम्ही बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक असं खूप वाईट कृत्य झालेलं आहे. आपले कर्जत कशेलीकरांचा किस्मतची गाडी होती आणि त्या गाडीवर तुम्ही बघू शकता अक्षरशः दगडं मारून गाडी काच फोडण्यात आलेली आहे. बरोबर ज्यांनी कोणी केलं असेल ना नक्की त्याला मला वाटतं खूप एक दिमाग नसेल किंवा काही नसेल, पण असं करायला नाही तर पाहिजे त्यांनी. आपण आता त्यांच्याशी बोलूया, आपले दिनेश दादा आहेत ना त्यांच्याशी बोलू. चला दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आताच आपण मगाशी बघितलं टेम्पोचा विषय घ्यावा आपण पहिले. काहीतरी ज्यांनी गेले त्यांनी खूप वाईट केलंय, कारण बघा आज कर्जतवरून जर उचलण्याला मला वाटतं खूप चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर जर गाड्या येतात पळण्यासाठी आणि त्यांच्यासोबत असा होतोय तर कुठेतरी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. काय बोला,
मी आता क अलॉसमेंट बी केला, गरिबाची टेम्पो आहे, आताच नवीन घेतले. आणि हे कोणी जी पोरं होती तिथल्या बैलाला सांगलं का लपून लपून डगरी मारत होते, असं कृत्य नाही करायला पाहिजे. कारण टेम्पो भाड्याने डबल कोणाला भेटणार पण नाही, येणार पण नाही. कारण शर्तीवर शर्ती होऊन जातात, कोणाशी होतात काय होतात ते टेम्पोवाला काय माहीत नसते. आणि शर्ती आपण झाली कोणाशी आणि गाडी कोणी फोडली तर काय होते, शर्तीवर जी शर्त झाली बाकी याच गाडी फोडली असं होते, चुकीचं होते.
कसं चुकीचं म्हणजे बरोबर,
हा मग यानं बैलगाडी मालकांचंच होतो, होऊन जाईल ना काही.
हो तेच
कारण टेम्पोवाला राहील साईडला आणि दगडी मारणार राहील साईडला, अशी गत होते.
साईडला आणि गाडा मालकांमध्ये वाद.
गाडा मालकांमध्ये वाद होते. असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे कोणी येतात तरी मग शर्ती बघून जायचं, या गाड्या बिड्या फोडायच्या मग मध्ये पडायचं नसतो.
हम्म
आणि जर भेटला असतं मग त्याचे काय झालं असतं.
बरोबर. तिथं मगाशी अनाउन्समेंट सुद्धा केली की संघटनेच्या ता त्याला ताब्यात देणार येणं येईल म्हणजे.
हा, संघटना ऍक्शन घेणार आहे. आता मी संदीप भाईंना फोन केला होता, तरी बी सांगले मी गुरुपूर विषय मांडतो.
आणि नक्कीच मला वाटतं इथं कॅमेरे सुद्धा आहेत आणि तो कारण तिथून
हो, इथे कॅमेरे सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आम्ही इथे कॅमेरा फुटेज चेक करायला लावलेले आहे, तर ते संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगणार आहेत.
बरोबर आहे. आणि जो आज गुलाल झाला चंद्र आणि किस्मत, मला वाटतं भरपूर दिवसानंतर ही गाडी पळाली. काय बोलायला, आज छान पैरा तोच घडून आणला.
घरून पैरा असा आणला तर ते जरा भाऊ मोठे भाऊ राजकारणामध्ये आहेत, त्यांना जरा फोन जातात पैऱ्याबद्दल, मित्र आहेत त्यांचे कोणी बिनी, तर त्याबद्दल त्यांना बैल द्यावा लागतो. तर ते दोन मैदान आमचा जरा पैरा इकडे झाला होता. आता उसरण्याला आम्ही पैरा घरून आणला आणि हा पाचवा गुलाल म्हणजे आमच्या जोडीचा, यवन जोडी.
आणि
चंदर आणि किस्मत एवन जोडीचा पाचवा गुलाल.
उसरण्याचं मैदान जेव्हा पण आठवणीचं येईल नक्कीच चंदर आणि किस्मतचं नाव घेतलं जाईल.
चंदर
एक गाडी अशी पळाली ती चंदर गाडीच्या जुकाराच्या बाहेर येऊन फक्त नत्तवर पळाला होता आणि त्यावेळेला पण गुलाल घेतला होता.
हो, त्यावेळेला गुलाल घेतला होता. मी बाहेर होतो, तिकडे बीड साईडला होतो फिरायला. तर चंदर जुकारच्या बाहेर असून सुद्धा किस्मतनी गाडी सुद्धा संभळली, गाडा संभळला, छेकडा पुढा किस्मतनी संभळला आणि आपल्या बैलाने गा पळायचं काम केला. कुठे वाकरा टिकरा काहीच नाही, तासात नाही, काय नाही, सीधा एकदम पळाला बैला.
आज जो तुम्ही एक गुलाल घेतला, गाडीच्या नावाविषयी सांगा ना, नाव जमून केली का काय?
नाही, आपण नाव दिला होता अर्धा कोंडा, म्हणजे एकतीस हजार नाव दिला होता, एकतीस हजार दोन बालट्या पण नाव दिला होता. तर योगेश शेटने आपलं नाव फिरला तात्याच्या नावात बोनिवलीच्या, तिथे आपलं नाव चढवलं ताई आणि गाडी मैत्री पूर्ण झाली, काही विषय नाही.
आणि तुमचं बरोबर आहे. मला वाटतं शंभू आणि ज्याच्यासोबत कोण होता
शंभू आणि आमच्याचा लक्ष होता, ती पण छान पडली गाडी, दोन्ही गाड्या छान पडल्या.
ती गाडी पण छान पळाली.
की आज गाडी आमच्या मनासारखी पळाली आमची गाडी.
कुठेतरी चंदरचं मला वाटतं आता मागं दोन ते तीन गुलाल पडलं, याच्या मागचं कारण कारण खूप चांगलं नियोजन असायचं तुमचं.
आमचा एक इथं गुलाल पडला काकडवाला, तो फाटी विषय पडला, फाटीचा फॉल्ट झाला थोडासा, आणि दोन गुलाल आपल्या पहिल्या विषय पड पडलेले, म्हणजे पैरा केला होता ते बैल नाही पळाले बैलाशी म्हणून गुलाल पडले. ना आज आमची जी गाडी होती एवन गो जोडी, ती आम्ही आज घडून आणला पैरा आणि गुलाल घेतला.
कुठेतरी मला वाटतं किस्मतचं पण मागं दोन गुलाल पडलं ते.
किस्मतचे दोन गुलाल पडले, त्यांना मी रिक्वेस्ट केली बाबा तुमचे गुलाल पडले, त्यांच्या पोराही सांगलं डायरेक्ट मला ओवळ्याच्या मैदानात का दादा आपलीच गाडी पळवायची.
आणि मी पण त्या दिवशी बघितली तुमची खरोखर दोन्ही गाड्या पडलेल्या, तर माझ्या मनामध्ये पण अशी इच्छा होती की ही गाडी पळावं तुमची, कारण या गाडीचा गुलाल कायम असतो तुमचा.
आपले गाडा मालक आहेत, शर्ती बी करतात आणि मला फोन करून बी देतात का तू गाडी फोडू नकोस. त्यांनी मला सांगला किस्मतचा तू पैरा कर आणि गुलाल घे. म्हणजे आपण त्या पोराही सांगला आपल्याला. मग मी भाऊंना फोन केला, भाऊ बैल आपल्याला पाठवून दिला आणि स्वतः भाऊ पण आले, येणार नव्हते पण ते आले आज.
आणि आज गाडी कोणी पळवली
पंकज ड्रायव्हर, आपला ड्रायव्हर या गाडीचा पंकज ड्रायव्हर फिक्स.
आणि सुट्टी विषय स्वतः तुम्ही असता.
सुट्टीविषयी मी माझा चंद्र सोडतो आणि तिकडे आज आरेसने सोडला. आरेस होता का पैलवान होता, असे होते आपले तिघे चौघे जण. केशव दबी होता, निलेश शेरार होता, केशव दलवी होता, हरेश गायकर होता, वापस पैलवान होता आपला देवीचा पाड्याचा डोंबिवलीचा, असे भरपूर सुट्टी मेकर होते आणि बाल्या मामा सुद्धा होता.
आणि जो उसरण्याचं मैदान बघा, आवडीचं मैदान, हे प्रवीण दादाचं मला वाटतं कौतुक करा तितकं कमी आहे. खूप चांगली शिस्त पद्धत मैदानाला या दिसते.
खूप चांगले आजचा मैदानाचं नियोजन एक नंबर होता. बॅरिगेड एक नंबर चिप चिपकून लावले होते, गाड्यांना बाहेर जायची संधी नव्हती, तासात पलाचं काही गरज नाही, एक नंबर नियोजन केला. आजचा मैदानाचा उसरण्याचं नियोजन एकच नंबर.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आता पुढे पण ही गाडी पळायला काही हरकत नाही किस्मत आणि चंद्र.
पुढे आता बघू,
आणि तुम्ही जे पैरे सांगायचं आहे मला वाटतं ते सांगायचं आता बंद करा, कुठेतरी ते पैरे सांग.
नाही ते बंदच केले सांगायचंय, कारण लोक पण चांगली राहिली नाही, पैरे फोडतात इकडे तिकडे, सट्टेवाले पण झाले जास्ती करून, माझेच नाही लोकांचेही पैरे सट्टेवाले फोडतात शर्यत जमल्यानंतर व्हॉट्सअपवर.
बरोबर आहे, बरोबर.
कारण मला वाटतं आपला मुंबईचा खेळा गुपित आहे, गुपितच राहू द्या.
गुपित आपण खुल्ला केलो होतो, पण तशी लोक राहिली नाही आता, म्हणून आपण आता पायरा फोडू शकत नाही.
आता ही दोन तीन गुलाला ज्या वेळेला पडली चंदरची तर काय वाटलं मनाला की आपला इतका पळतो बैल आणि पडतात गुलाला.
मनाला म्हणजे बैलाचा गुलाल पडला, पण आमच्या पूर्ण परिवाराला माहित होतं का आपला बैल पळतो, आपला बैल पळतो, पायरा चांगला असला गुलाल घेईल. आज पायरा चांगला घडून आणला आणि आपण गुलाल घेतला.
आता पुढे कसं काय नियोजन असेल? कारण
पूर्ण नियोजन झालेलं आहे.
नियोजन झालेलं आहे म्हणजे आपले म्हणजे प्रयत्न काय असतील गुलाल घेण्याचं?
गुलाल घ्यायचा प्रयत्न, आपला काही मोठी शर्यत केला तर नाही का मोठीच कोणाची खेळलो पाहिजे, आपला तसं काही ना अकरा हजार रुपये आपण गाडी खेळू शकतो.
बरोबर आहे. कारण आपल्याला गाडा मालक जेव्हा बैल आपण घरातून घेऊन येतो ना तर फक्त मला वाटतं गुलालासाठीच घेऊन येतो, ती गा किती पण मोठी गाडी व्हावं.
आपण आपण गुलालासाठीच पूर्ण पैसे, आपले किती मोठी गाडी झाली तरी आम्ही गुलालासाठीच.
बरोबर आहे. आणि आज राहुल विषयी काय बोलशील?
राहुलला आवाज मी केला, मला आवाज तिकडे येत होता, तेव्हाच मी समजलो गाडी आपली झाली आज. एवढे दिवस आपल्या बैलाने राहुलने आवाज मी असा नाही केला, आपले पैरे आपले साधे होते, साध्या गाड्या मारल्या लोकांनी, साध्या गाड्या मारल्या, ते उड्या मारल्या, बिंदास उड्या मारा. पण जेव्हा मी शर्यत जिंकेन तेव्हा मी उड्या मारल्या ना मला कोणी सांगायला आला तेव्हा मग समजून जातं ते काय होईल ना काय नाही.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी नका करू तुम्ही असा, कारण आपला खेळ आहे.
नाही माझा असा माझा खेळ
कधी एकाने चुकी केली तर तुम्ही नका करू, कारण आपला खेळ हा चांगला चाललाय आता आणि असंच चालू द्या.
तसं मी एवढी शर्ती केल्या कधीच नाचलो नाही, काहीच नाही. मी माझा आनंद साजरा म्हणजे असा फोटो बी नाही जल्दी काढत, कमी कोणाला हिनवत पण नाही, पण मला टाकल्यावर तुम्ही का नाचता एवढे, असं हे माझा प्रश्न आहे.
याच्यामध्ये तुमच्या बैलाचा मोठपण दिसतोय, कारण बघा एखादा बैल जर आपल्या बैलाला जर एखादी गाडी मारूनशे जर आपले टाकूनशे जर नाचतात तर त्याच्यामध्ये आपला बैल मोठा दिसतो का? तर आपल्या बैलाची एक किंमत जाणून घ्यायची आपण की चला आपला बैल कुठल्या लेवलला गेला, आपल्या बैलाला टाकल्यानंतर लोक नाचतात, याच्यामध्ये तुम्हाला अजून चांगलेपणा वाटला पाहिजे.
चंद्र चंद्र ते आपले चांगलेपणाच आहे, पण त्याला नाचल्याने ओरडण्याने काही कोणाला काही होत नाही. म्हणून कोणीही गाडा मला झाला, मी झालो दुसरा कोणी झाला, शर्ती मैत्रीपूर्ण करा, फोटो काढा एकमेकाजवळ, काही कोणाला हिनवू नका.
बरोबर बरोबर. एकमेकाला फोन सुद्धा करा, अभिनंदन करा.
हा फोन करा, अभिनंदन करा, फोटो काढायला घ्या गाड्यावर, पण हिनवू नका.
बरोबर, चालेल, धन्यवाद. आणि आता चंदरला पण घरी जायचं आहे आणि गुलालात कायम राहा, माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.